यवतमाळ शहरात भटक्या श्वानाचा वाढत्या संख्येमुळे नागरिकांमध्ये चिंता व्यक्त केली जाते. काही ठिकाणी चावण्याच्या घटनाही समोर आल्याने उपाययोजनाची मागणी होते. तर याच पार्श्वभूमीवर यवतमाळ नगर परिषद प्रशासनाने माहिती देताना सांगितले की सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ए बी सी म्हणजेच ॲनिमल बर्थ कंट्रोल कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तर शहरात अंदाजे आठ हजार भटके श्वान असून त्यापैकी सुमारे पाच हजार श्वानाचे निर्बीजीकरण पूर्ण झालेत. गेल्या दोन वर्षापासून ही मोहीम सुरू असून उर्वरित तीन हजार श्वानाचे निर्बीजीकरण पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्याचं नियोजन असल्याचं मुख्य अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. दरम्यान नागरिकांकडून सुरक्षिततेच्या दृष्टीने तातडीने आणि प्रभावी उपाययोजना करण्याची मागणी करण्यात येते.
आपल्याला माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शनामुळे आपल्याला ए बी सी कंट्रोल, ज्याला A B C control programme जो आहे तो तत्कालीन जिल्हाधिकारी माननीय पंकज आशिया साहेब यांच्या प्रयत्नांमुळे तो ऑलरेडी आपण राबवत आहोत. साधारणतः आपल्याकडे आठ हजार जे आहेत आपल्या शहरामध्ये आपल्या नॉर्म्सप्रमाणे, नियमाप्रमाणे कुत्रे असण्याची शक्यता आपल्याकडे आहे. त्या प्र त्यापैकी आपण पाच हजार जे आहे श्वानांचं जे आहे आपण निर्बीजीकरण यापूर्वीच आपण केलेलं आहे. आपल्याकडे ही प्रक्रिया जी आहे साधारणतः दोन वर्षापासून चालू आहे पासून चालू आहे ना. याच्यामध्ये आपण समाधानकारक जी आहे प्रगती आपली आहे. तरी पण उर्वरित जे तीन हजार कुत्रे जे आहे आपण पाऊस पावसाळ्याच्या पूर्वी आपण रेनी डेजच्या पूर्वी जे आहे आपण त्यांचं निर्बीजीकरण करून जास्तीत जास्त लोकांना कसं रिलीफ देण्यात येईल व माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचनाप्रमाणे त्यांचं निवारा केंद्राबद्दल पण काल सर्वसाधारण सभेने मान्यता दिलेली आहे. जे कुत्रे हिंसक झालेले आहेत, जे काही पब्लिक प्लेसेसमध्ये काही वेळास काही कुत्रे जे खूप हिंसक असतात त्यांना निर्बीजीकरण करून त्यांचा जो आहे आपला जो प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, तर त्या अनुषंगाने त्या निवारागृहामध्ये तात्काळ त्यांना हलवण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत.
मी सकाळी फिरायला जा जात असते रोजच, आजही तशीच गेली तर तिकडून तीन कुत्रे आले काळे आणि त्या तिन्ही तुटून पडले. त्याच्यामुळे मला काही सुचलं नाही, मी खाली पडली आणि रक्तबंबाळ झाली.